जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दावतपूर, तालुका औसा, जिल्हा लातूर या शाळेमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त मुलींच्या मुलांच्या रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण प्रत्यक्ष ही रांगोळी पाहत आहोत. सर्व वर्गातील म्हणजे इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या अनेक मुलांनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊन उत्कृष्ट रांगोळी काढलेली आहे. खूप छान रांगोळी काढलेली आहेत, आपण पाहत आहोत.
चौथीला आताच नाही का एकदा चान्स भरपूर आहेत. हा, कोण कोण? चला फायनल दोघ जण तुम्हीच फक्त शेवट ढोल वाजवायला दोघ जण. हा, तिघ जण, तिघ जण लागतात.
लहान लहान मुलांनी सुद्धा खूप छान रांगोळी काढलेली आहे, आपण पाहत आहोत.
धरायला बी तुम्हीच, वाजवायला बी तुम्हीच.
यावर्षीचा हा प्रजासत्ताक दिन,
तुम्ही काही बी करा.
76वा प्रजासत्ताक दिन
तुम्ही काही बी करा.
मोठ्या उत्साहामध्ये
नाही नाही, ते ढोल धरायला ही तिघ जण आहेत.
संपूर्ण देशभर साजरा करत असतो. विविध उपक्रम राबवले जातात, त्यापैकी रांगोळी हा एक उपक्रम.
कशाला तू आहेस धरायला? आणि दुसरं एकावर भागतंय का?
आकर्षक आणि सुंदर अशी रांगोळी आपण पाहत आहोत.
कशाला कोण कोण होणार?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दावतपूर ही एक उपक्रमशील शाळा असून शासनाच्या वतीनं येणारे सर्व उपक्रम अतिशय उत्साहामध्ये राबवले जातात.
बाकीचे आपल्याला दुसरे काम आहे तर ते काम आपण करत असतो.
या सर्व रांगोळींचे परीक्षण
तुम्हाला माहिती आहे कोण काय त्याच्याशिवाय तुम्ही तिकडं जायचं नाही.
करून
नुसता तुमचाच गोंधळ असते, नुसतं करू नका.
उत्कृष्ट रांगोळी कोणती?
चला पुन्हा. बरं, हां, सर आल्यावर तुम्ही बघा त्यांना काय विचारून.
पहा, हे भारत मातेचं सुंदर असं रांगोळीच्या स्वरूपामध्ये हे चित्रण मुलींनी केलेलं आहे.
मग आता आम्ही भाषण
आणि अशा या सुंदर रांगोळी विद्यार्थ्यांनी रेखाटलेल्या आहेत. आपणास रांगोळी स्पर्धा हा आमच्या शाळेचा उपक्रम कसा वाटला हे लाईक करून, कमेंट करून सबस्क्राईब करा. मी शेलुकर सर, धन्यवाद.